नमस्कार, काय सांगाल आता bakasur आणि माणिकराव चांगली पाहिली गाडी, कसं काय नियोजन लागलं होतं काय?
नमस्कार. हो, चांगली पळाली गाडी. नियोजन लई दिवसापासून चालू होतं, पण काही योग येत नव्हता गाडी.
हां, ते पण म्हणते मला वर्ष झालं नियोजन चालू होतं.
हो, चाललं होतं पण नियोजन काही होत नव्हतं.
हां,
पण आज आला योग, चांगली पळाली गाडी, एकटीच पळाली गाडी.
एकटीच ना? कसं काय, कसा गॅस लागला? तुम्ही होता ना खाली सोडायला?
हो, चांगलं लागली गाडी. गाडी तळातनं चांगली पळते.
मला वाटते माथ्याला माथा जुळला आहे ना.
हो, हाईट वगैरे सेम सेम लागल्यामुळे गाडी खालनं चांगली सुटली आणि गाडी कडेपर्यंत एक लेवलनच पळाली.
हां हां हां. अजून वाटतंय तुम्हाला bakasur पण जसं दुसरा जसा फेरा होईल अजून वाढेल स्पीड?
हा, सेमीला वाढणार अजून.
आज वैभव मामा दिसन झाली पण
नाही, त्यांचं टँकरचं हे असतं ना काम असतं, त्यामुळे ते वेळ भेटेल तसं येत.
आपलं वेब बघत असेल सगळे. आज किती जण आलाय पण?
हा, आज आहे चौघ पाच जण.
किती जण आलाय आज? होय का?
हो,
आता परत कुठल्या मैदानाचं नियोजन आहे पुढं?
आता बघू, अजून नियोजन नाही झालं, होईल नियोजन.
हां, होय का?
हम्म.
त्या दिवशी केवळच्या मैदानात कोणाबरोबर पाहिजे आपला?
केवळच्या मैदानात आपला जीवन ड्रायव्हरच्या सुंदर संघ होता.
अरे वा, ती पण उंची दोघांची जोडी दोघं आहे का नाही?
हो हो, चांगली पळाली गाडी.
फक्त मला वाटतं पावसामुळे सेमी राहिला ना.
हो,
गट त्या दिवशी पण जोरात काढला.
गट चांगला, पब्लिकने पळाली गाडी.
किती गटात पळायला होता? पब्लिक कोण कोण होतं? bakasur सुंदर होता.
एक नंबर होता, bakasur होता पब्लिकने.
अरे वा, फुल पळला तो.
हो
काय आता पब्लिक न पण पळतोय आहे ना.
हो.
आता कसं कसं आता पावसाळा म्हटलं तुमच्या तिकडे पळणार का आता?
आता बिनजोड.
होय का?
हम्म.
कुठं बिनजोडला? मुंबईला पळेल का तुमच्या भागात?
बिनजोड आता बघू, जिथं फाटे असेल तिकडे जाणार.
मला वाटतं तुमचा भाग पण पुणे भाग चालू होतो बिनजोडला आहे ना आता.
हो
आणि पुणे भागात पण आता मला वाटतं बकासूरच्या क्रेज नंतर बैल पण वाढत गेलीत ना बरीच.
हो, मुंबईची बैल येणार इकडे सगळे.
तुम्ही क्वार्टर असतं कंटिन्यू bakasur?
नाही, असतो मैदान असेल तर येतो.
हा, तुमचं म्हणजे तिथंच राहता का तुम्ही?
नाही, मी भोसरीला राहतो.
हा, फक्त आपलं प्रेमासाठी सगळं.
हा हा, बैलाच्या प्रेमासाठी.
अरे वा अरे वा अरे वा अरे वा, कंटिन्यू असतं मैदानात.
हो.
मला आज तुम्ही दिसताय म्हणून विचारावं.
नाही, पहिला संघ असतो.
ओके ओके, शुभेच्छा.
ओके.
शेठ नमस्कार, कशी पाहिली आज त्याच्यावर गाडी?
नमस्कार. चांगली गाडी पळाली.
हा, स्पीड कसं लागलं?
चांगलं स्पीड लागलं.
हा,
ज्या त्याच्या बॉर्डरला पहिला पळाली, खुल्ली गाडी पळाली एकदम मस्त.
मग तीच म्हणतोय मागं गाड्या राहिल्या होत्या ना, अंतर टाकून पाहिली. गाठाला किती गाड्या होत्या?
एक होती.
हा, चांगली पाहिली गाडी म्हणजे.
हो हो.
कसं काय केलं होतं त्याच्यावर नियोजन आजचं?
केलं होतं नियोजन, कोरेगावच्या मैदानात पळणार होते बैल, पण आज पळाली डबल.
हा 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 हा, कोरेगाव नंतर आज पाहिजे का?
हो हो, कोरेगावला बैल नाही पळाला, आज पळाला डायरेक्ट.
हा हा हा, त्यामुळे आता कधी दिसेल आपल्याला तेजाची गाडी?
दिसेल ना लवकर, चांगली गाडी पळाली तर पळू अजून 2-3 अड्डे
तुम्हाला वाटते लखन आता सेमीला अजून स्पीड लावल ना?
याच्यापेक्षा जास्त स्पीड पळाला पाहिजे.
होय का? आज ड्रायव्हर तुमचंच बसलं होतं?
नाही, सोन्या ड्रायव्हर होता आबाईची वाडी.
अरे वा, म्हणजे पहिल्यांदा ड्रायव्हर दिला दुसरा आहे का नाही?
हो, ड्रायव्हर चेंज, सुट्टी मेकर चेंज, सगळे चेंज होतात.
नाही ना, तुम्ही नाही तुमचा ड्रायव्हर असेल ना कंटिन्यू? कंटिन्यू तुमचा ड्रायव्हर असेल ना तर.
हो.
आणि शिवाचं काय म्हणता, शिव पळाला?
शिव पळवायचं आहे आता, त्याचं काय माहित कोणत्या गटात निघतो.
होय का? तो कोणावर आहे?
हो, तो त्यांचं सरकार नावाचं वासरू त्याच्याबरोबर आहे.
लखन म्हणजे केलं ना आताच आहे ना परत.
हो हो हो, जमलं होतं ना.
पब्लिक जमलं होतं बघायला बरंच. अरे वा अरे वा, चांगलं नियोजन केलंय बरं का.
हो हो, चालेल.
ओके, नमस्कार.
नमस्ते.
आज manikचं आणि bakasur चं नियोजन कसं काय लागलं होतं नेमकं?
manikचं bakasur चं म्हणजे जवळजवळ एक वर्ष चाललं ते नियोजन करायचं चाललंय.
हा
आणि दोन्ही पण बैल सचिन शेठ घरत यांच्या नावा पळते, त्यामुळे दोन्ही त्यांचीच बैल असल्यामुळं शेटने नियोजन केल्यामुळं
हा, म्हणजे लय दिवस झाला प्रयत्न चालू तुमचा bakasur गाडी पळायची.
आज दोन्ही बैल एकत्र पाहिले. हो हो
मला वाटतं प्रेक्षकांची पण इच्छा होती आहे ना.
हो.
कशी पडली आज काय सांगाल जरा?
आज गाडी दोन्ही पण बैल मात्याला माता, दोन्ही पण बैल स्पीडची लागली, त्यामुळे गाडी चांगली पाहिली.
हा हा, आणि तुमच्या manikचं वैशिष्ट्य आहे ना की उंचीला उंची मॅच झाली की नंबर फिक्सच.
म्हणजे मात्याला माता लागल्यावर गाडी जास्तच पळते, असा विषय.
हा, तुम्ही आता कारण तुमच्या सुंदरवर बघा, तेजावर बघा, आहे ना, गाडी चांगलीच पळाली.
कारण की मात्याला माता असल्यावर बैलांनी पाय त्रास होत नाही ना, वर खाली झालं जरा त्रास बीस होतोय पायाला.
हा हा, manik बद्दल वाईट ड्रायव्हर तुम्ही काय सांगाल? आता चालू सीझनला जाईल तिथं जाईल तिथं कुणाला आहेच आहे ना.
चालेल तिथं म्हणजे आता बैलाला पायरा टॉपचा मिळाला की बैल फायनलला म्हणजे राहतोय, म्हणजे 100% राहतोय.
हा,
आणि कड आले काय आले तरी दोन साईड कडन पळतो, त्यामुळे काय टेन्शन.
आज
बैल manik पण टॉपचाच बैल आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही.
हा हा, आज तुम्ही नाही बसला भैया?
आज बबलू ड्रायव्हर bakasur ची गाडी आणतात ना, मग समीर बाया म्हणत बबलू ड्रायव्हर हाणून देत.
हा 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 हा, तुम्ही काय सांगाल manik बद्दल? आपल्या manikचं पळ वाढतच निघालाय का तुम्हाला काय वाटतं जरा?
जरा मध्ये आजार होता, त्यामुळे जरा सगळ्यांनी वाटत होतं तेव्हा जरा बैल कमी आलता.
हम्म.
आणि आजारात उठल्यावर बैल आता डबल स्पीड लावायला लागला.
हा हा हा, आता का परत?
हा, आता डबल स्पीड लावतो.
हा, कुठल्या मैदानात चालू झाला तो परत?
ह्याच्या विंगच्या मैदानापासून बैल डबल ग्रीपला चालू झाला.
म्हणजे सुंदर आणि तो तोच का?
हा, सुंदरन जेवण ड्रायव्हरचा सुंदरन manik पाहिला, तिथनं डबल ग्रीप लावा लागला.
हा, काय झालं होतं नेमकं आजारी म्हणजे काय झालं होतं बैलाला आपल्या?
आजार म्हणजे जरा बैलाला ताप झालता आणि अचानक ऊन लागायला लागल्यामुळे जरा विटनेस पण आला लागत आलता.
हम्म. हा हा हा, त्यामुळे जरा गॅपवर ठेवला होता.
हा, त्यामुळे एक महिनाभर जरा बांधून ठेवला, पुन्हा बाहेर काढल्यावर बैल हाय तसा पुन्हा डबल.
आता manikवर पहिरं काय बोलून करता करता ड्रायव्हर?
आता पैर म्हणजे टॉपचा बैल म्हणजे आता वरच एक 7-8 बैल हे आहेत, ह्याच पैरात पळतोय बैल.
हम्म हम्म. बैल टॉप असल्यामुळे त्याच त्याच पायऱ्यात पळायचा.
हा हा, स्वतः समीर बाया बघतात, समीर बाया बघतात.
ही कोण समीर बाय बघते सगळे नियोजन का आपलं इंजिनियर? हा,
समीर बाया सगळ्या मागल्या पण पोरांनी विचारतात की आपण ह्यो पायरा करतोय करून दे का, पोरं म्हणलेत करा तर पायरा करतात.
हम्म. मला वाटतं आज नाही पण बाकी कंटिन्यू ड्रायव्हर तुम्हीच आहे ना, बाय ड्रायव्हर manik पळतो तुमच्या हाताला चांगला.
हा हा, manik मी सांगतो काय पहिल्यापासून.
हा हा, पहिल्यापासून ना. आता धावणीला किती बैल आहेत गोट्यावर आपल्या?
आता 2 बैल आहेत, manik आणि पाखऱ्या.
कुठली कुठली? आणि ती शाहीर आणि इतकी बैल सगळी बल्या बिल्या.
बाल्या विकला, शायरी तिथं आपल्या मित्रांच्या पाशी घालवलाय सांभाळायला.
हम्म. तुमचा शाहीर गुरु का सगळ्या बैलांचा?
हा, म्हणजे सगळ्यात आधी बारशा म्हणून बैल एक होता मोठा बिनजोडचा, परत शायरी घेतला आणि परत माणिकराव सुंदर पण आहे, पाखरे आहे.
हा हा, हम्म. तिथनं सुरुवात केली का सगळी पळवायला?
हा,
आता कुठल्या मैदानात दिसलं? त्या दिवशी केव्हाच्या मैदानात कोणाबरोबर होता पायरा तुमचा?
किंवाच्या वाघोलीच्या सरपंच बरोबर होता.
गाडी गटबीट काढला होता?
हा, गट काढलेला गाडी सेमेल चांगली पाहिली.
सेमीला पडली असती चांगली त्या दिवशी जर म्हणजे पाऊस नसता झाला तर.
हो,
ते त्याचं कसं काय नियोजन झालं?
त्याचं समीर भाईने नियोजन केलं.
होय का? मग डायरेक्ट गाडी घेतली घेतलीच.
हो, कारण की त्यांची पण इच्छा होती की लय दिवस मानक्यान सरपंच पावायचे आणि आमची पण इच्छा होती, मग गाडी त्या दिवशी पळवली.
हा. हा. त्याशी तेजानी कसं काय नियोजन लागलं?
ते ज्यां म्हणजे धीरज ओगलेवाडीचं धीरज भाई आहे, ते त्यांचं माझं कॉन्टॅक्ट कायम असतंय. त्यांचा मला फोन आला की मानक्यान तेजा पळव्या का, तर मी म्हणलं एक 10 मिनिटात सांगतो.
हम्म. हम्म.
आणि समीर भाईंनी एक फोन केला, तर
ओ सर म्हटलं एका रात्रीत काय पायऱ्या झाला ना तो?
समीर भाया म्हणलं तर भाई आपला बैल आलाय सकाळी फोन ह्याच्या चोराडच्या मैदानातून सकाळी पोहून आलता बैल, फायनल राहिला तिथं एक नंबर केलता. तर समीर बाया म्हणलं ते मग बाया कसं, तर म्हणलं बैल गरम बिरम पाण्यात धुवून जाऊ आपण, काय टेन्शन नाही, गाडी पळेल चांगली.
हम्म. हम्म.
मग नियोजन केलं मी धीरज बायांनी म्हणलं पळव्या, काय टेन्शन घेऊ नका. तिथे गाडी पाहिली, एकच नंबर केला.
पळली गाडी. ओके, म्हणजे आज चांगली पळत गाड्याचं आहे ना सेमीला फायनलला गाडीचं अजून गती लावल ना?
हो, आता सेमीला तर एक दोन ओढ्यात रागावच पाहणार मानक्या.
हा, म्हणजे वाढतच जातो का?
हा, सेमी परत फायनलला पण जास्त होत.
आणि आता गॅप पण भेटलाय ना गाडीनंतर.
हो, आता गॅप भेटला निवांत एक 2-3 तास.
माझं मला वाटतं सगळ्या गाड्या चांगल्या जमली ना माहिती आहे, त्यामुळे लढत पण चांगली होईल.
आज सगळ्या गाड्या टॉपच्याच आहेत. हा, सेमीला सगळ्यांची लढतच होणार आहे.
चालतं, सुट्टीला तुम्हीच होताच?
हा, सुट्टीला स्वतः समीर बाया बैल सोडते.
होय, सुट्टीला शान आहे बैल तसं माने.
हो, लय एका माणसावर सुटतो बैल.
माने कसं गरीबच बैल आहे ना, म्हणजे शांतच ना,
माने काय मारत नाही, तिथनं सोडला की इथं येऊन एक 10 काय सेकंड नाही, 10-15 मिनिटात आला की निवांत आणखी बसतोय.
म्हणजे तापवाय पळ लागत नाही.
तिथनं मुंबईला तरी जायचं म्हणलं तरी गाडीत बसून जातोय.
होय का?
हो, धन्यवाद.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला पुढं.
नमस्ते.
तुम्ही लय दिसत दिसतंय मला आज मैदानात, काय विषय?
काय सध्या कामांची गडबड चालू होती आणि बैल बी आजारी होता, त्यामुळे काही जास्त येत नाही.
हा हा. काय झालं लारला आपल्या?
थोडी आतड्यांना सूज होती.
कशामुळं हो? काय म्हणजे काय चुकलं होतं खाण्यापिण्यात?
हा, खाण्यापिण्याचं नाही म्हणता यायचं, पण वडावडीने थोडस.
आणि तो पहिल्यांदा त्याला चारा लागताय ना.
हा, त्याच्यामुळे थोडं.
हा हा हा. मग आज कोणावर नियोजन केलं काय?
आज काय छोटा राजा MM नानांचा.
राजाबरोबर आहे.
हा.
अरे वा, सुंदर नियोजन आहे माझ.
हा, 22 मध्ये.
किती वेळ गाठात आहे काय गाडी आपली? होय का?
हा.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
सप्त हिंद केसरी भारत पण मैदानात आलाय आज पळायला. अरे.